आज या ठिकाणी गणोरे गावामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहोत की महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे उमेदवार, ओरिजिनल शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना आपल्याला पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला तेरा तारखेला मशालीवर बटन दाबून विजयी करून पुन्हा एकदा खासदार बनवायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरेंना खासदार का बनवायचं आहे, दोन तीन गोष्टी मांडतो. पुढची सभा आमची तांबोळला आहे, आठ वाजलेले आहे, त्यामुळे थोडक्यात आवरून आपल्याला बोलतो. या देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्याला नारा दिला होता, जय जवान आणि जय किसान. जवान म्हणजे मिलिटरीतली माणसं या देशाच्या सीमा सुरक्षित करतात आणि किसान जो आहे, शेतकरी जो आहे, तो या देशातील जनतेचं पोट भरण्याचं काम करतो. जवानांच्या बाबतीतला जर विषय घेतला तर आपल्या सगळ्यांना लक्षात असेल, दोन हजार चौदाला या मोदींचं सरकार आलं, जुमलेबाजी केली. काय काय जुमलेबाजी केली ती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. अगदी पंधरा लाखापासून काळा पैसा आणू, काळा पैसा आता गुलाबी पैसा झालाय असं मला म्हणायचं. त्याचं कारण इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून यांनी एवढा भ्रष्टाचार केलाय, अधिकृतरित्या भ्रष्टाचार केलाय आणि तो पैसा स्विस बँकेमधून काळा पैसा आणण्याच्या ऐवजी स्टेट बँक ऑफ इंडिया जी भारताची अग्रणी बँक आहे त्या बँकेमध्ये माध्यमातून गुलाबी काळा गुलाबी काळा बाजार केला असं मला म्हणायचं. दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला या मोदी साहेबाला वाटलं की आपण हरतोय, त्यावेळेला त्यांनी काय केलं तुमच्या लक्षात असेल. जुन्या गोष्टींची आठवण काढणं फार गरजेचं आहे मित्रांनो. ज्या जवानांचा, या मिलिटरी मॅनचा एक कॉन्व्हॉय जायचा होता आणि तो काश्मीरला संरक्षणासाठी जायचा होता, गाड्या जायच्या होत्या. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल त्यावेळेला काश्मीरची जे सत्यपाल मलिक म्हणून राज्यपाल होते त्यांनी मोदींना सांगितलं का हा कॉन्व्हॉय जाणार आहे, हा ताफा जाणार आहे मिलिटरीच्या सैनिकांचा, त्यांच्यासाठी आपण हेलिकॉप्टर, विमान काहीतरी व्यवस्था करावा. बाबांनी केली नाही. त्यानंतर कॉन्व्हॉय रस्त्याने गेला. रस्त्याने कॉन्व्हॉय जात असताना त्याला एवढी सुरक्षा असते की एखादी चिमणी कावळा सुद्धा ते कॉन्व्हॉय मध्ये जाऊ शकत नाही. आपल्या सगळ्यांना आठवत असेल दोन हजार एकोणीसला पुलवामा जवळ त्या कॉन्व्हॉयवरती दहशतवादी हल्ला झाला. आज त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास आपले जवान जे देशाच्या संरक्षणासाठी काश्मीरला चालले होते त्यांना तिथे मृत व्हावं लागलं, ते शहीद झाले.
आता प्रश्न असा आहे की एवढी सगळी सुरक्षा असताना काश्मीरमध्ये चारशे किलो आरडीएक्स गेलं कसं? गेलं तर गेलं, ते चारशे किलो आरडीएक्स आमच्या जवानांच्या अंगावर गेलं कसं आणि तिथे तो स्फोट घडून आला कसा? भारताची जी गुप्तचर यंत्रणा आहे ती संपूर्णपणे केंद्राच्या ताब्यात असते आणि मग केंद्र दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आजपर्यंत काय झोपा काढताय? पाच वर्ष झाली तरी चाळीस पन्नास आमचे जे सैनिक शहीद झाले, सैनिक जे शहीद झाले त्या शहीद का झाले, आरडीएक्स कुठून आणलं, कोणी केलं, ती गाडी त्या कॉन्वेवरती येऊन आदळली कशी, तो स्फोट झाला कसा, याचं आजपर्यंत आम्हाला उत्तर मिळालेलं नाहीये. जेव्हा आम्ही म्हणतो जय जवान आणि जय किसान, जे जवान आमचं संरक्षणासाठी उभे असतात त्या जवानांचं जर संरक्षण होत नसेल, हाल होत असतील, हाल अपेक्षा होत असतील, त्यांचे झालेले मृत्यू आज पाच वर्षानंतर सुद्धा त्याची जर काही चौकशी होत नसेल तर हे सरकार आपल्याला उलथवून लावायला पाहिजे असं माझं मत आहे आणि हे मत मांडण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. त्यानंतर मग त्यांनी किसानांचा विषय आपण घेऊया. दोन तीन वर्षापूर्वी तीन काळे कायदे आले होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जर ते तीन काळे कायदे अंमलात आले असते तर आपले शेतकरी देशोधडीला लागले असते. हरियाणा, पंजाब आजूबाजूचे जेवढे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं. जुनी गोष्ट सांगतोय, दोन वर्षापूर्वीची. आंदोलन पुकारल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या माध्यमातून काय काय घटना घडल्या त्या तुम्हाला सगळ्या माहिती आहेत. ज्या घटना तुम्हाला माहिती आहेत त्या फक्त दहाच टक्के माहिती आहेत. त्या ठिकाणी शंभरच्या वर आपल्या शेतकऱ्यांचे, भले ते तिकडचे असू देत, शेवटी शेतकरी आहे, पंजाबचा असो हरियाणाचो हरियाणाचा असो, शंभरच्या वरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे बळी गेलेले आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या सांडलेल्या आहेत. शेवटी त्यांना ते दीड वर्ष, शेतकऱ्यांना दीड वर्ष आंदोलन करावं लागलं आणि हा मोदी बाबा त्या शेतकऱ्यांना एक मिनिट सुद्धा भेटायला गेला नाही, एक मिनिट सुद्धा. त्या शेतकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये, आंदोलनामध्ये शिवसेनेचे संजय राऊत जे नेते आहेत ते त्या ठिकाणी भेटायला गेले, परंतु मोदी साहेबाला किंवा मोदी साहेबाच्या कोणत्याही माणसाला दीड वर्ष दीड वर्ष आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना भेटावं असं वाटलं नाहीये. आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांना थांबवण्यासाठी अशा प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी मोदी सरकारकडनं राबवली जाते, जसे काही पाकिस्तानी सैनिक त्या ठिकाणी आलेले आहेत, पाकिस्तानची लोक आलेली आहेत. टीव्हीला, मीडियाला काहीच दिसत नाही मित्रांनो.
आज तिथे जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये काहीच दाखवलं जात नाही, कारण हा मीडिया सुद्धा, गोदी मीडिया सुद्धा यांनी विकत घेतलेला आहे. त्यामुळं त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचे काय आजच्या तारखेला हाल होत आहे काहीच दाखवलं जात नाही. आज त्या ठिकाणी पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती आंदोलन करतायत. कशासाठी करतायत? तर आपल्या शेतकऱ्याला हमी भाव मिळावा म्हणून. मग हमी भाव मिळावा म्हणून जर आंदोलन करत असेल तिकडचे शेतकरी, तर आपल्या इकडच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सुद्धा या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आपण तिकडे जाऊ शकत नाही, पण मग आपण तिथे जाऊ शकत नाही तर सपोर्ट कसा करू शकतो? तर मोदी सरकार या ठिकाणी पूर्ण भारतातून, महाराष्ट्रातून, आपल्या शिर्डीतून आणि आपल्या गणोरे गावातून यांना हाकलून लावलं पाहिजे. शून्य मतदान या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला किंवा भारतीय जनता पार्टीच्या सहकाऱ्यांना करायला पाहिजे. एक सुद्धा मतदान नाही करायला पाहिजे. कोणतीही गोष्ट होत असताना भारतीय जनता पार्टीचे मोदी सरकार असेल ते शेतकऱ्याच्या हिताचं काहीच काम करत नाहीये. जय जवान आणि जय किसान ज्या वेळेला आम्ही नारा देतो त्यावेळेला जवानांची सुरक्षा नाहीये, किसानांची सुरक्षा नाहीये. एकोणीस दोन हजार चौदाला ज्या वेळेला तुम्हाला माहिती असेल, हा टरबुजा फडणवीस ज्या वेळेला मुख्यमंत्री झाला होता त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी किती अडचणी लावल्या होत्या, पंचवीस पंचवीस अटी लावल्या होत्या. परंतु ज्या वेळेला उद्धव साहेब महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले, सगळ्यात पहिला मंत्रिमंडळामध्ये त्यांनी निर्णय घेतला असेल तो तो निर्णय काय घेतला? रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजधानी होती त्या रायगड किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी वीस कोटी त्वरित मंजूर केले. आणि दुसरा जो काही निर्णय घेतला लगेच तो निर्णय हा होता की शेतकऱ्यांची दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे, विना अट, विना अट, एकही अट न घालता फक्त अंगठा लावल्यानंतर त्या ठिकाणी दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेले आहे. मग आपल्याला विचार करायला पाहिजे की जे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत, जे महिलांच्या विरोधात आहेत, जे बेरोजगारांना रोजगार मिळवून देत नाहीयेत, अरे हे रोजगार काय देणार? सरकारी आस्थापन जे विकणारे सरकार आहे, एम टी एन एलचा असेल, रिलायन्सचा असेल, रेल्वेचा असेल, कितीतरी सरकारी आस्थापन हे विकतायत, तर सरकारी नोकऱ्या मिळणार कुठून? नवीन तर निर्माण करत नाहीयेत. ज्या जुन्या सरकारी नोकऱ्या मिळण्याची शक्यता असते ती आस्थापनं सुद्धा प्रायव्हेटला देत आहेत. आज रेल्वे हा एकच डिपार्टमेंट केंद्र सरकारचा असा आहे की त्या रेल्वेच्या डिपार्टमेंटमधून सरकारला प्रॉफिट होतं, परंतु ते सुद्धा हे अदानी आणि अंबानी आणि त्यांच्या मित्र परिवाराच्या घशात घालताय. रेल्वेला सुद्धा प्रायव्हेट करण्याचं यांचं काम चालू झालेलं आहे. प्रायव्हेट रेल्वे काही प्रमाणामध्ये रेल्वेच्या माध्यमातून प्रायव्हेट लोकांच्या आलेले आहेत.
म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आम्ही सगळे आपणास विनंती करण्यासाठी आलेलो आहे, जे शेतकऱ्यांच्या विरोधात त्यांना आपण मतदान करू नये ही कळकळीची विनंती करण्यासाठी आपल्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो, पुढे तांबोळला जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.